आजच्या कथेचे नाव आहे प्रतिज्ञेचा पर्वत, शिवाजी महाराजांचे बालपण आणि स्वराज्याची शपथ. दुर्गम डोंगर रांगांनी वेढलेला शिवनेरी किल्ला. त्या किल्ल्यातील एका सभामंडपात एका दिवशी एक प्रसंग घडला, जो पुढे भारतीय इतिहास बदलून टाकणार होता. शिवनेरीवर ते दिवस होते फारच हलाखीचे. देशादिशांनी संकटेच संकटे. दिल्लीचा बादशाह दक्षिणेवर वर्चस्व मिळवण्यासाठी दररोज नवे डाव आखत होता. आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा असे सत्ताधारी फक्त आपापल्या स्वार्थासाठी तलवारी चालवत होते. जनतेवर कुत्रे सोडल्यासारखे अत्याचार चालू होते. गावातील शेतकरी, कारागीर, महिला सर्वजण दरबारी सरदारांच्या जुलुमाखाली दबलेले. त्या काळी न्याय हा शब्द ऐकायलाच दुर्मिळ झाला होता. या अंधकारमय परिस्थितीत एकच ज्योत तेजोमय पसरवत होती, ती म्हणजे जिजाऊ. जिजाऊ म्हणजे आदर्श, मातृत्वाची प्रतिमा. धर्म, धैर्य, बुद्धिमत्ता, न्याय हे सर्व गुण तिच्या व्यक्तिमत्वातून झळकत होते. तिचा पुत्र शिवबा अजून लहान, पण त्याच्या डोळ्यात वीज चमकायची. तो बाणा पाहून कोणालाही वाटे, हा मुलगा पुढे काहीतरी अद्भुत घडवेल. जिजाऊंचे संस्कार. दररोज संध्याकाळी जिजाऊ शिवबाला घेऊन बसत आणि म्हणत, शिवबा, हा देश आपला आहे. या भूमीतल्या माणसासाठी राजा हवा, तोही न्यायप्रिय. त्या शिवबाला रामायण, महाभारत, भागवत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रत्येक चरित्रातील राष्ट्रप्रेम आणि धैर्य शिकवत होत्या. रामाने अन्यायाचा सामना केला, कृष्णाने धर्मरक्षणासाठी कौरवांशी युद्ध केले, तूही हेच करणार. शिवबा खांदे ताठ करत म्हणायचा, आई, मी तलवार न्यायासाठीच उचलणार, मी न्यायासाठीच तलवार उगारणार. त्याचे बालपण म्हणजे सैन्यविद्या शिकण्याची शाळा. तलवार, लाठी, धनुष्य, ज्या शस्त्राला तो हात लावायचा ते त्याचे मर्म समजून घ्यायच्या.
दगडातले दगड फोडणाऱ्या पुणेरी मावळ्यांशी तो बालवयातच मैत्री करत होता. त्याची मैत्री झाली होती. त्यांना तो सैनिक नव्हे, बंधू म्हणत होता. एकदा शिवबा आणि त्याचे मित्र माळावर खेळत होते. काही पठाण सैनिक घोडे घेत त्या भागातून जात होते. ते गावकऱ्यांना शिव्या देत, वस्तू लुटत पुढे जात होते. शिवबा रागाने तडफडू लागले. ही माती आपली आहे आणि हे आमच्यावरच अत्याचार. त्यांच्या छोट्या पावलांनी त्यांनी सैनिकांना थांबवले. त्याचा उग्र आवाज, ही माती आमची आहे, तुम्ही कोण? सैनिक शिवबाच्या लहान वय बघून हसू लागले. पण एका क्षणात शिवबाने त्यांच्याकडचा घोडा चापट देऊन परत पळवला आणि म्हणाला, दादागिरी इथं चालणार नाही आणि जर पुन्हा तुम्ही गावकऱ्यांना त्रास दिलात तर तलवार उगारण्याची जबाबदारी माझी. सैनिक अवाक झाले आणि तिथून निघून गेले. शिवबाचे छोटेसे मन मात्र आश्वस्त झाले. हीच होती स्वराज्याच्या संघर्षाची सुरुवात आणि जिजाऊंच्या संस्काराचीही सुरुवात होती. जिजाऊंच्या मनातील राजमुद्रा. त्या रात्री जिजाऊंनी शिवबाला जवळ घेतलं. त्यांच्या डोक्यावर हात ठेवताना त्यांनी विचारलं, शिवबा, मोठा झाल्यावर तू काय करणार? शिवबाच्या डोळ्यात आग उसळली. ते म्हणाले, आई, मी माझ्या लोकांसाठी राज्य करणार. जेथे प्रजेवर अन्याय होणार नाही असं राज्य. जिजाऊ आनंदाश्रूंनी भरून म्हणाल्या, माझा मुलगाच खरा राजा बनेल. एका पहाटे शिवबा किल्ल्याच्या माथ्यावर उभा होता. डोंगरावर सूर्य उगवत होता. सोनेरी किरणे जणू त्याच्या कपाळावर तिलकच लावत होती. जिजाऊ मागून आल्या. थंड वाऱ्याच्या झुळकीत जिजाऊंनी शिवबाचा कणखर आवाज ऐकला. शिवबा म्हणाले, ही धुळेने भरलेली जमीनच माझे स्वराज्य आहे. या मातीवरच हिंदवी स्वराज्य उभे करणार. जो अन्याय करील ती तलवार मोडील. जो दुर्बलांना त्रास देईल त्याला न्याय देईल.
माताभूमी हीच देवी, तिच्या संरक्षणासाठी प्राणही अर्पण करीन. जिजाऊ म्हणाल्या, देव तुला सामर्थ्य देवो शिवबा. आज तू ज्या पर्वतावर प्रतिज्ञा केलीस त्याच पर्वतावर उद्या जग तुला नमेल. ते क्षण इतिहासात सुवर्ण क्षणांनी कोरले गेले. लोकांच्या मनातील शिवबा शिवबा जसा जसा वाढू लागला, त्याची कीर्ती आसपासच्या दऱ्यात, गावात, वाड्यात आग पाखड झाली, म्हणजे पसरत गेली. तो गरिबांच्या बाजूने उभा राहायचा, गरिबांना न्याय द्यायचा प्रयत्न करायचा, स्त्रियांचा सन्मान करायचा, अन्यायी सरदारांना कठोर शिक्षा द्यायचा, गाव वाचवण्यासाठी कोणत्याही संकटात उडी घ्यायचा आणि तो संकटाशी कधी घाबरायचाही नाही. मावळे म्हणू लागले, हा मुलगा एक दिवस राजा बनणार, आमच्या मनाचा राजा. शहाजीराजे यांचे धाडस आणि जिजाऊंची जिद्द. शहाजीराजे दूर कर्नाटकात मोहिमेत व्यस्त होते. त्यांना माहीत होते की त्यांचा मुलगा महान होणार, पण ते त्याला योग्य मार्ग दाखवणाऱ्या जिजाऊंचे श्रेय मानत असत. जिजाऊंची शिकवण एकच, लोकांचा राजा व्हा. मुलाच्या मनात स्वराज्याची बीजे पेरण्याचे संपूर्ण श्रेय या सबल स्त्रीचे होते, म्हणजे जिजाऊंचे होते. एकदा पुण्याजवळील गावात एका शेतकऱ्याची जमीन वतनदाराने बळकावली. गावकरी विवश, दुःखी, असहाय्य झाले होते. शिवबा किल्ल्यावरून खाली उतरला आणि सरळ त्या सरदाराच्या वाड्यात गेला. जमीन हक्काची आहे, शेतकरी देणार नाही, तू परत कर. सरदार हसला, तू कोण? एका मुलाचं बोलणं मी का ऐकावं? शिवबा तलवार काढून समोरा गेला. मुलगा नाही, मी या भूमीचा रक्षक आहे. सरदार घाबरला आणि जमीन लगेच शेतकऱ्याला परत दिली. गावकऱ्यांनी शिवबाच्या पायाला हात लावले. शिवबा म्हणाले, माझ्या पायाला नाही, या मातेला प्रणाम करा.
शिवबाने चाकण, तुळजापूर, सुपा, पुरंदर, कोंढाणा यांच्या आसपासचे क्षेत्र जिंकत नेले. त्याचे सैन्य लहान असले तरी त्यांची हिंमत पर्वतासारखी होती. गरुडासारखी नजर होती, वाघासारखा बाणा होता, पारखड बुद्धी होती आणि अपार श्रद्धा आपल्या धर्तीवर. या सर्व गुणांमुळे प्रत्येक यश त्यांच्या चरणी वाकत गेले. जिजामाता आणि शिवबा अविच्छेद्य बंध आहे. एक रात्री शिवबा युद्धातून परतल्या तेव्हा जिजाऊ त्याला जवळ घेत म्हणाल्या, शूर आणि बुद्धिमान असं, पण योद्धा कोमल हृदयाचाही असावा. शिवबा उत्तरला, आई, मी तलवार उगारतो ती फक्त अन्यायाविरुद्धच. दुर्बलाचं संरक्षणच माझं धर्मकारण आहे. त्या दोघातले हे संवादच शिवचरित्राचा आत्मा आहेत. त्या दिवशी शिवबा ज्या पर्वतावर उभा राहिला, ज्या सूर्यकिरणांनी त्याच्या कपाळावर तेज घातलं, ते फक्त बालकाचे शब्द नव्हते, ते इतिहासाचे निर्णय होते. त्या प्रतिज्ञेचे परिणाम अर्थ स्वराज्य स्थापना, दुर्बलांचे रक्षण करणारे शासन, प्रजाहित राजकारण नव्हे, लोककारण आहे. धर्मनिरपेक्षता, सर्व धर्माचा सन्मान, स्त्रीरक्षण सर्वोच्च तत्व आहेत. नेतृत्वाचा आदर्श विश्वमान्य व्यक्तिमत्व होतं. या कथेचा नीती संदेश असा, ध्येय मोठे असले तरी त्याची सुरुवात लहान ठिणगीनेच होते. निस्वार्थ ध्येय, आत्मविश्वास, मातृ आशीर्वाद आणि समाजप्रेम यांना कोणीही रोखू शकत नाही.